क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांचं निलंबन केलं जाणार आहे. काँग्रेसच्या क्रॉस वोटिंग करणाऱ्या 7 आमदारांवरती हायकमांडचा संताप बघायला मिळतोय. विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या आमदारांकडनं क्रॉस वोटिंग झालेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती आता काँग्रेसमधनं कठोर कारवाई होताना दिसतेय. क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांचं निलंबन केलं जाणार आहे अशा स्वरूपाची माहिती समोर येते. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, काँग्रेसच्या क्रॉस वोटिंग करणाऱ्या 7 आमदारांवरती कारवाईची तलवार दिसतेय. काय कोणाकोणाची नावं चर्चेत आहेत, काय नेमकं कळतंय याबद्दल?
पूर्वी आपण जर पाहिलं तर विधान परिषदेच्या 11 जागांसाठी जी नुकतीच निवडणूक पार पडली त्यात काँग्रेसचे 7 आमदार फुटल्याची चर्चा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल हाती येतात या 7 आमदारांची नावं जी आहेत ती हायकमांड दिल्लीकडे जी आहेत ती पाठवण्यात आली होती अशी माहिती आपल्याला काँग्रेसच्या नेत्यांनी दिली होती. आता ह्या सगळ्या गोष्टींची तरतूद चेक करून तपासणी पाहून काँग्रेस हायकमांड जे ते आता ऍक्शन मोडवर आलेलं पाहायला मिळतं. सगळ्यात आधी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना जे ते दिल्ली वारी करावी लागणार आहे आणि त्यांच्यासोबत हायकमांड चर्चा करून या 7 आमदारांना पुढील 6 वर्षासाठी ते पक्षातून निलंबित करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर कैलास गोरंट्याल यांनी थेट 4 आमदारांवर एकंदरीत जो तो आरोप केला होता विधान परिषदेच्या निवडणुकीच्या एक दिवस आधी आणि त्याच्यात पुन्हा अजून 3 जणांची भर जी आहे ती पडलेली पाहायला मिळते. म्हणून आता या 7 आमदारांचं 6 वर्षासाठी निलंबन करण्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दिल्लीला जातील, चर्चा करतील आणि त्यानंतर यांच्या निलंबनाची कारवाई जी आहे ती सुरू होईल.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांविरोधात आता काँग्रेसबद्दल संताप आपल्याला बघायला मिळतो आणि या क्रॉस वोटिंग करणाऱ्या 7 आमदारांवरती हायकमांड निलंबनाची कारवाई करणार का हे बघावं लागेल, कारण त्या स्वरूपाची माहिती आता समोर येते आहे.